हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth. आणि आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहे नगरच्या सावेडीच्या ग्राउंडमध्ये एक fishtennulexpo असं माशांचं प्रदर्शन, इन शॉर्ट म्हणजे वेगळे वेगळ्या प्रकारचे इथे मासे आणलेले आहेत. तर त्याचंच ते प्रदर्शन भरलेलं होतं. तर आम्ही म्हटलं, श्रद्धा आलेलीच होती, तर म्हटलं चला आपण जाऊन येऊया आणि मुलांना पण काहीतरी पाहायला मिळेल किंवा ते त्यांना थोडंसं एन्जॉय करता येईल म्हणून आम्ही इथे आलो आहेत. तर इतके सुंदर सुंदर मासे होते, वेगळ्या वेगळ्या आकाराचे, कलरचे, रंगाचे. अजून काहींना काहींच्या फिश टेल ते जे वेगळं असतं, काही गोल, म्हणजे वेगळे वेगळे. तुम्ही पुढे पाहालच की किती सुंदर सुंदर मासे होते आणि खूप छान. आणि काही काही मासे तर इतके मोठे होते की बापरे, म्हणजे ते म्हणतात ना देव मासा वगैरे, ते सगळे सगळे मासे होते. तर तुम्ही पाहाच पुढे की किती सुंदर सुंदर असे मासे आहेत.
तीच तीच आनंद सागरला आहे ना.
काय रे,
ब- याला शेगावला आनंद सागर आहे ना, असे भारी भारी मासे आहेत तिथे. पकड पकड त्याला, पकड पकड.
वेगळ्या वेगळ्या जातीचे फिश आहेत.
हा, वेगवेगळे. हे मम्मी, हे भारी
याचे ज्यांनी ना असे नाव वगैरे लिहायला पाहिजे होते वरती कोण.
माशांचे ना. हो. अरे, असं घेणार होतो मी, घेणार का आपण?
अरे कसला भारी ना हे हो.
हे बघ, हे तर अजून भारी सफेद बघ.
बापरे, हे हे पण भारी आहे.
हम्म, गुबगुबीत वाटतंय लय.
हे बघ समोर किती मोठे मोठे, बापरे आई शपथ काय मोठे मोठे.
टाकला तर लगेच खाऊन घेतो.
हो ना,
हा बघ किती मोठा आहे.
हे बघ पाणी गळतंय वाटतं त्याच.
ते शेगावला नावं टाकलेले आहेत.
हा का? हा तसे नाव पाहिजे. कोणता कोणता मासा. बापरे हा केवढा आहे श्रद्धा, हा बघ.
डेंजर आहे बघ ना. एका आपला तर तेच ना दोघां दोन चार महिने.
एवढा केवढा मोठा.
जिटे एवढा पीस जिटे एवढा पीस.
मस्त आहे हा.
नाही यो तर स्वामी एवढा लांब आहे यो.
याचं थोबड पाहिलं का मम्मी?
हे बघ ना त्याचं तोंड. हा?
इथं लागलंय त्याला.
मगरीवाणीच आहे.
बापरे काय झालंय त्याला ते
धडकलाय काचेला तो.
रक्त येतं तसं त्यांचं.
डोळे बघ ना डोळे.
हो ना, मनी चिटकावल्यावर.
कल्ल्याचा कलर बघ कल्ल्यांचा.
हो ना, बघा ना किती सुंदर आहे.
हे बघून येऊ चल मम्मी.
वेगवेगळे असे केलेले आहेत. वेगवेगळे टाकलेले आहेत.
एकच व्हरायटी फक्त कलर.
कलर आणि तो गोल्डन किती भारी दिसतोय.
हो ना, हा ना.
हा ना.
हे हा गोल्डन बघितला का शुभे? हा कोणता आहे?
त्यात खूप मेले आहेत पण. कशात याच्यात? यात या. खूप मेले. तुला दिसतंय का मेलेले? हो, मेलेले दिसताय ना बघ.
बाई नाही रे, झोपले असते ते.
अगं ते तसेच बसतात ते.
नाही रे, नाही ना.
मेलेला मासा वर तरंगतो का खाली जायला तो का किलो भर वजन आहे त्याचं.
हे बघ, हे बघ मामा,
<laughs>
नाही ना, ते बघ झोपलाय तो दगडावर.
अरे ते तसेच बसतात, ते काटेरी येत, मेले नाही ते. अरे हा पण भारी हा, चट्ट्या पट्ट्याचा झेब्रा क्रॉसिंग.
हा गप्पी आहे काय?
काय माहिती, आपल्याला नाही ना कळत.
त्यांनी नाव लिहायला पाहिजे होते पण.
ते तिथं मु- हे मूछ होती ना त्या माशांना, यांना नाही बघ.
हम्म. शुभ्या याच्यात मेलेले खाली आहेत बघ किती. यात मेलेले खाली त्यात ते तीन मेलेले, ते सिल्वर वाले दिसत का?
खायला नसेल ना मिळत त्यांना. इकडे कासव आहेत सगळे.
हे बघ ना कसे एकमेकांवर बसलेले तिकडे कोपऱ्यात जाऊन.
अयो कसं केलंय त्यांनी.
हे केवढं घोळका आहे तिथं.
हा ना, वेगळाच मासा आहे ना, वेगळा.
पडलं पडलं तो एक. चल रे.
कुठे कासव? छोटे छोटे काश.
त्याच्यावर जाऊन त्याच्यावर जाऊन बसले पाहिले का ते?
आई आपल्याला एखादं भेटन का शुभ्या असं विकत बाहेर?
भेटत ना.
बाहेर चांगलं असतं बरं का हे कास. हे ते मेलय का?
नाही नाही, झोपलंय ते पाण्यात. ए बेटा इकडे धर. ए बिट्या,
हे ते कासवावर कासव किती भारी बसलेत बघ ना.
ए चल आता कामाने कामाने जाऊ. बिट्या धर.
हे कोणता फिश आहे?
काय माहिती, कापायचे नाही एवढं, हे कापायचे आहेत वरचे. अय चला मग तिकडं. तिकडचं पाहू.
हा कुठला आहे?
इकडं पण इकडं.
वाव, हा तर लयच सुंदर आहे.
हा ना. ते इथे गाडीचा एकाच ठिकाणी चाललंय.
मुंग्यांना खा खा- खायला वरतून
हे इथंच का साचले? हे एकमेकांना खातेत का काय?
त्याच्या हातला आपण परत येणार आहे आता. सर आल्यावर परत एक चक्कर आणणार का?
त्याला हात लावू दे श्रद्धा.
Please do not touch आयु.
बरोबर आहे ना.
हम्म हे हे भारी आहेत ना, ऑरेंज आणि हे व्हाईट वाले.
काय कलर आणि काय वेगवेगळे प्रकार आहे बघ ना मासे.
हा ना,
काय तरी असतं का आपल्याला?
आपल्याला एवढे प्रकार पाहिले बी नव्हते मी कधी
मग ते बघ किती कलर कसे.
पाहिले.
येताना ना खूप भारी दिसले, पण मग एंट्री नाही ना येताना. एक्झिट एक्झिट तिकडे लाईट लागले ए मम्मी, तो करंट फिश.
हा हा. काय नाही, परत येऊ ना आपण,
ए करंट फिश,
कारण अजून ना लाईटाने लागलेच नाही आज.
हा ना.
आपण लवकर आलोय, इथेच थांबायचं ना.
हम्म हम्म
पैसे दिलेले आहेत, परत
करंट फिश, current मारत नाही का तो फिश करंटचा.
ए हा कोणता आहे?
हे बाई इकडे छोटे छोटे काही पण
मारतो का?
बरोबर आहे ना, इतक्याला पैसे भरून कसं केलेलं आहे बघ ना.
मेंटेनन्स किती आहे त्याला, मेंटेनन्स कसा आहे
त्याला किती आनंद आहे.
मम्मी? हे बघ,
काय
हे बघा ना, देव मासा सारखाच आहे.
दिसानाच मला.
हे बघ, दोन आहे,
एकच आहे.
दोन आहे दोन.
दोन. हे बघ, ह्यो चालला इकडे कोपऱ्यात बघ.
तुम्ही पाहिलेच की किती सुंदर सुंदर असे वेगळ्या वेगळ्या जातीचे, वेगळ्या वेगळ्या आकाराचे, वेगळ्या वेगळ्या कलरचे, वेगळ्या वेगळ्या साईजचे असे मासे इथे होते. आणि फक्त शंभर रुपये तिकीट होतं. पण आम्ही खूप लवकर आलो होतो, म्हणजे वरतून ते अंधार असल्यावर त्या लाईटिंगमध्ये ते छान दिसतं, पण आम्ही लवकरच आलो होतो. पण जाऊ द्या म्हटलं, पाहायला तर मिळालं. आणि त्यानंतर इथं आम्ही सगळ्यांनी मुलांचे आमचे असे फोटोशूट वगैरे केले. आणि फोटोशूट केल्यानंतर त्याच्या बॅक साईडला असं दुसरं पण म्हणजे Gharsansar वगैरे, जे बाकीचं खाण्याचे स्टॉल वगैरे असे भरपूर स्टॉल पण लागलेले होते. की अजून रात पाळणे, मोठे मोठे जे आपल्या यात्रेत वगैरे असतं ते तसलं भरपूर काही लागले होते. आणि हे किती सुंदर सुंदर क्यूट क्यूट असे पोस्टर्स पण तिथं लावलेले होते. इथे फोटोशूट वगैरे केला आणि त्यानंतर त्याच्याच साईडला आम्ही ते जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की जे स्टॉल्स लागलेले तिकडं पण म्हटलं एक पाहून येऊयात कसं आहे काय. आणि पाहून येऊयात म्हटलं तरी पण आपण एखाद दोन वस्तू तर खरेदी करतोच. तर तसंच आम्ही फिरत होतो आणि फिरता फिरता आम्ही तिथे पाहत होतो काय आहे काही नाही. तर हे नॉर्मली सगळ्या यात्रेत वगैरे जे असतं ते तसं होतं. भाज्या कट करायचं वगैरे जे असतं, कटर्स असतात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आकाराचे, तसे कटर्स होते. चप्पलचे शॉप्स होते. अजून बाकी पण घर संसारचा सेल होता. अजून इथं बुक्सचं होतं. बुक्स स्वामी तिकडं वळ वळला होता, पण बुक्स म्हटलं का लगेच तो रिटर्न आला, कारण लेकरांना बुक्स म्हणजे मुलांना आजकालच्या पिढीला नाही आवडत बुक्स एवढं वाचायला. आणि हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं नमकीन पण इथं होतं, मुगाचं, मटकीचं, क म्हणजे पुदिना वगैरे बरंच काही काही होतं. तर ते म्हणायचे टेस्ट करून बघा, आवडलं तर घ्या. मग आम्ही हे मुगाचं वगैरे टेस्ट केलं तर आवडलं होतं, पण दुसऱ्याच दिवशीपासून मला डायटिंग चालू करायची होती, म्हणून मी तिथून काहीच घेतलं नाही खाण्याचं. तर शेवटी माझा पाय वळालाच घर संसार सेलकडे. तर घर संसार सेलमध्ये आम्ही बरंच काही काही खरेदी केलं. मला हे पिकल पॉट जे आहे तर ते खूप आवडलं. तर एक असं पिकल पॉट मी घेतलं.
गोल फिरवायचं पिकल पॉट.
लोणच्यासाठी घेऊन पिकल पॉट आहे.
तीस रुपयाला.
हम्म, चांगलं बघून घ्या.
गोल फेर फिरवलं तरी निघत नाही ते.
अरे एक घे घेऊ ना एक पिकल पॉट. आणि हे काय, what is this? मिठाचं आहे का हे? मिठाचं आहे हे? हा छान आहे.
तुमच्या मेस मध्ये घ्या.
हाय श्रद्धा, माझ्याकडे असे जार आहेत बघ, मम्मीने डोळ्याला आणलेले.
इथे इकडे ये, इथे या, उसात माझं. कुठं होतंय?
हे मस्त आहे. कुठे यायचं जायचं काय असलं तर न्यायला. तुझ्याकडे पैसे आहेत का?
ती बादली पण छान आहे.
हं? पैसे
हम्म, हे बघ बरं उघडून. हे पिकल पॉट घेतलं मी एक.
उघडतंय बघू. ते मला लय आवडले मुगाचं. नाही.
आणि ही बादली कचऱ्यासाठी छान आहे ना. कितीला? हे पण तीसलाच आहे का?
काय माहिती कितीला? तीसलाच आहे.
तीसला नसन, हे महाग असणार आहे.
तीसला आहे ते काय ओनली तीस रुपये दिले. हे काय इथं लिहिलं ना एम एस रोड इथं लिहिलंय.
घ्यायचं का हे? कचरा बिचरा साचवा घे.
घ्या अजून एक
तुला कोणता कलर घ्यायचा?
पाणी.
घे सेमच, कुठं आपल्याला सोबत ठेवायचे.
हे मी सगळं आता मी माझ्यासाठी घेणार आहे.
हे घेतलं का? मला घेतलं का हे?
दोन घेतलेच नाही का?
घेतलं ना.
हाय, ते इथं श्रद्धा, ते इथं करायचं ना बिल. बिल कसा कुठं करायचं?
तर ते जेवढे बॉल आणि त्या तेवढ्या किमतीचे मग
खेळायचं का ते आपण?
गिफ्ट घ्यायचं मग आपण.
म्हणजे कसं आहे हे?
ते आठ वेळा खेळायचं ना, आठ वेळा ह्याच्यात गेलं पाहिजे ना.
सहा बॉलाची टोटल करायची, सोडायचे एकूण नंबर प्राईज होणार.
हा, म्हणजे म्हणजे समजून सांगा
म्हणजे
सहा बॉल इथून
ना मग.
त्याच्यातलं त्यातलं ते भेटणार काही पण ते लिहिलेलं.
सोडायचे नंबर
ज्या नंबर मध्ये गेले ते
किती रुपयाला ते?
पन्नास.
मला ते काय ते
मला नको बाई, तुझं गेलं नाही गेलं कशात मग.
तिकडे जायचं आता चाळण बिळणच भेटतंय ते सुपली बिपली.
वन नंबरला बघ काय.
काय झालं ग?
हे ना सगळी एकडी द्या टाकून तुम्ही. काय चाललंय?
सहा मला खेळलं ना
काय करायचं?
टाकला इकडे टाका मध्ये आज मध्ये
तर जाणार आता तो. तो जात नाही हा तिथं. मी सगळे सहा सगळे सहाला सोडले, मी एकही नाही गेला.
किती झाले बघ रे, बघ रे.
एकोणीस झाले, एकोणीस.
आहे. हे पन्नास रुपयाचं आहे का?
ए स्वामी, याला पकड घ्या दोन मिनिटाचा बाहेर.
प्रदर्शनाच्याच बॅक साईडला हे अशा पद्धतीचं जे आपल्या यात्रेमध्ये असतं, हे छोट्या छोट्या बोट वगैरे खेळण्या किंवा हे पाळणे वगैरे ते सगळं होतं. तिथं पण आम्ही सगळं फिरून पाहिलं, पण काही खेळायचं वगैरे पण नव्हतं आणि इथं फूड स्टॉल पण होते. तर या एक ठिकाणी आम्ही म्हटलं दाबेली खावी म्हणून तिथं गेलो, तर ते म्हणे आमच्याकडं ऑनलाईन पेमेंट नाही आणि आमच्याकडं कोणाकडंच कॅश पण नव्हती. मग काय दाबेली खाण्याचा प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही त्या प्रदर्शनाच्या बाहेर निघण्यासाठी निघालो. आणि बाहेर निघाल्यानंतर ते शुभम कुठेतरी बाहेर गेला होता, म्हणजे फोर व्हीलरमध्ये आलो होतो आणि तो गाडी घेऊन कुठेतरी बाहेर गेला. त्याला वाटलं आम्हाला वेळ लागेल म्हणून तो बाहेर गेला. मग तेवढ्या वेळात काय करायचं म्हणून आम्ही एक <laughs> प्रत्येक लेडीजचा आवर आवडता पार्ट म्हणजे पाणीपुरी किंवा चाट किंवा गोलगप्पे जे म्हणतो आपण ते ते खाण्यासाठी मग आम्ही इथे आलो. तर सगळ्यात अगोदर मुलांची पाणीपुरी घेतली, म्हणजे किट्टू बिट्टूची. तर त्या दोघांना पण आम्ही खाऊ घातली आणि त्यानंतर आम्ही आम्हाला घेतली. तर पिल्लूने तर म्हणजे बिट्टूने तर पहिल्यांदाच पाणीपुरी खाल्ली होती, पण त्याला फार आवडली. गोडच घेतली होती त्याच्यासाठी आणि तोडून तोडून त्याला खाऊ घातली. आणि त्यानंतर मग आम्ही पण घेतली आणि पाणीपुरी वगैरे सगळं आवरून आम्ही आता थेट आलेलो निघालेलो आहोत घराकडे, कारण त्याला यायला पण बराच वेळ झाला शुभमला. आणि मग सगळं पाहून झालं आणि निघालो आम्ही घराकडे. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.